नमस्कार मित्रांनो, ArthSutraमध्ये सर्वांचं स्वागत. आजच्या या विशेष सेशनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आजपासून PYQ विश्लेषण सिरीज सुरू करतोय. त्याचं हे पहिलं आजचं सेशन, ज्याला आपण मास्टर क्लास 1 म्हटलेलं आहे. म्हणजेच कंबाईंड परीक्षेमध्ये जे काही पूर्व परीक्षा असतात आणि मुख्य परीक्षा असतात, या परीक्षेमध्ये अर्थशास्त्राचे जे काही प्रश्न आले असतील प्रत्येक वर्षी, आपण वर्षनिहाय या सर्वच अर्थशास्त्राच्या जवळपास 15 ते 16 प्रश्न असतात. या सर्वच प्रश्नांचं विश्लेषण आपण नेमका आयोगाचा कल कसा असतो किंवा त्यातून आपण काय शिकू शकतो आणि त्याचा फायदा सध्याच्या परिस्थितीमध्ये अभ्यास करताना कसा करता येईल यासाठी सिरीज आपण सुरू केलेली आहे, ज्याला आपण म्हटलेलं आहे मास्टर क्लास PYQ विश्लेषण सिरीज. बरोबर, सुरुवात करूया. आज आपण कंबाईन गट ब ची जी पूर्व परीक्षा 2017 मध्ये झाली होती, त्या 2017च्या परीक्षेमध्ये अर्थशास्त्रावर जे काही प्रश्न विचारण्यात आली होती त्या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर लक्षात घ्या, जवळपास 15 प्रश्न या 2017च्या पूर्व परीक्षेमध्ये आली होती, त्याचा अगदी सखोल सूक्ष्म विश्लेषण आपण आज करणार आहोत. तर एक गोष्ट महत्त्वाची आहे की MPSC कंबाईनचा अभ्यास करताना काय वाचायचं हे तर महत्त्वाचं आहे, परंतु त्यापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे की परीक्षेमध्ये काय विचारलं जातंय. बघा, कारण परीक्षेमध्ये जे विचारलं जातंय त्याच अनुषंगाने अभ्यास केल्यानंतर आपल्याला कदाचित जास्त आउटपुट मिळू शकतं. सो ही जी 15 प्रश्न असणार आहे, ही चर्चा करण्यामागचं कारण काय किंवा काय हेतू आहे, तर एक गोष्ट की या 15 प्रश्नांची चर्चा केल्यानंतर त्यातला पॅटर्नचा अंदाज व्यक्त केल्यानंतर किंवा कोणते मुद्दे हे अधिक महत्त्वाचे आहेत आयोगासाठी हे समजून घेतल्यानंतर आपण नेमका अभ्यास कसा करावा, आपली स्ट्रॅटेजी कशी असावी, हा आजच्या पहिल्या सेशनचा हेतू आहे. पुढे जाऊया. तर लक्षात घ्या, 2017 हे वर्ष आपण आज लक्षात ठेवायचं की 2017 मध्ये ही पूर्वपरीक्षा झालेली आहे, बरोबर. तर 2017च्या परीक्षेमध्ये तुम्हाला माहिती आहे का की 1990-91 मध्ये निर्यातीवर, म्हणजे निर्यात काय होती यावर प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 59 तुम्हाला लक्षात येईल. 17च्या परीक्षेमध्ये 90-91ची निर्यात विचारलेली आहे, मुद्दा क्रमांक 1. त्यानंतर 17च्या परीक्षेमध्ये 2013च्या बजेटवर प्रश्न का विचारण्यात आला? बघा, जवळपास 5 वर्षापूर्वीचा प्रश्न आहे, 4 ते 5 वर्षापूर्वीचा प्रश्न आहे. तो कधी विचारण्यात आला? 2017 मध्ये. आपण आज उत्तर नेमकं याचं काय आहे या प्रश्नांचं याच्यामध्ये जाणार नाहीये, आपण थोडं टेक्निकल अनालिसिस करणार आहोत, बरोबर. उत्तरांपेक्षा प्रश्नांवर आज आपलं लक्ष जास्त असणार आहे. सो 2017 मध्ये जी काही 15 प्रश्न विचारण्यात आली त्या 15 प्रश्नांचं जर आपण वर्गीकरण केलं मुद्देवाईज तर असं लक्षात येतं की सार्वजनिक वित्त हा जो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे पब्लिक फायनान्स अर्थशास्त्रामध्ये आपल्यासमोर जर सिलेबस असेल तर त्यामध्ये आपल्या लक्षात येईल की सार्वजनिक वित्त हा जो मुद्दा आहे याच्यावर जवळपास 2017 मध्ये 5 प्रश्न नंबर देखील दिलेली आहे, म्हणजे 57 क्रमांक, 60, 61, 62 आणि 66 ही जवळपास 5 प्रश्न मीडियम ते हार्ड म्हणजे मध्यम ते कठीण पातळीची विचारण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे परकीय व्यापार, ज्याला आपण फॉरेन ट्रेड म्हणतो. म्हणजेच सार्वजनिक वित्ताच्या खालोखाल दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय होता, मुद्दा होता 17च्या परीक्षेमध्ये. त्याच्यावर 4 प्रश्न विचारण्यात आली, 59, 64, 67 आणि 68 क्रमांकाची, आणि त्याचा अभ्यास साधारणतः मध्यम काठिण्य पातळी होती असं आपल्याला म्हणता येतं. त्यानंतर तिसरा वेटेजनुसार महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे बँकिंग व चलन. 3 प्रश्न या मुद्द्यावर आलेली होती 17मध्ये. 6 क्रमांकाचा प्रश्न जो करंट अफेअरमध्ये जरी कन्सिडर केला तरी चालतो, 69 आणि 70 क्रमांक म्हणजे मीडियम ते हार्ड. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकसंख्या व विकास. त्यामध्ये 3 प्रश्न आलेली होती, 56, 63 आणि 65, बरोबर. 5, 4, 9, 3, 12, 3, 15, जवळपास 15 प्रश्न आपल्याला 2017च्या परीक्षेमध्ये <coughs> अर्थशास्त्रावर प्रत्यक्षपणे विचारण्यात आलेली असं म्हणता येतं. या विभागणीवरून असं लक्षात येतंय की सार्वजनिक वित्त आणि परकीय व्यापार हे दोन अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, म्हणजे मुद्दे आहेत, आणि त्या दोन मुद्द्यांची जर व्यवस्थित तयारी केली तर जवळपास 9 प्रश्न म्हणजेच 15 पैकी 9 प्रश्न मला या दोन मुद्द्यांचा जर व्यवस्थित अभ्यास केला असेल तर त्या ठिकाणी बरोबर येऊ शकतात. त्यासाठी थोडा अभ्यास लागणार आहे, बरोबर. म्हणजे या दोन मुद्द्यांना 2017 साठी मला की पिलर म्हणावं लागतंय. कोणते दोन मुद्दे? सार्वजनिक वित्त आणि परकीय व्यापार. हे पहिलं विश्लेषण. त्यानंतर आता आपण समजून घेणार आहोत की हे जे काही 15 प्रश्न विचारण्यात आली होती यामागे नेमका आयोगाचा कल काय असणार आहे. आता आपण या ठिकाणी अंदाज व्यक्त करतोय, बरोबर. सो नेमकं समजून घेऊया. आता तसंच असणार आहे असं आपण म्हणू शकत नाही, परंतु जे काही विश्लेषण आपण करतोय त्यावरून आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो या ठिकाणी. पहिला मुद्दा म्हणजे डेटा टाइम लॅग, ज्याला आपण the 5 year window म्हणतो. आपण जर 64 क्रमांकाचा प्रश्न बघितला त्यामध्ये 2012-13 सालच्या आयातीवर प्रश्न आलेला आहे. म्हणजे भारताकडूनची आयात सर्वाधिक कोणता देश करत होता, कधी, तर 12-13 मध्ये असा प्रश्न आहे. बघा 2017 मध्ये पेपर होतोय पूर्व परीक्षेचा, याच्यामध्ये पहिला प्रश्न 2012-13च्या आयातीवर आलेला आहे की भारताकडनं कोण जास्त आयात करतं. त्यानंतर 60 क्रमांकाचा प्रश्न जर बघितला तर 17च्या परीक्षेमध्ये 2013-14च्या बजेटवर प्रश्न आलेला आहे.
2013 आणि 14चा बजेट, त्याच्यामध्ये काही निरीक्षण आहेत, म्हणजे काही स्टेटमेंट दिलेली बजेटबद्दल, त्याबद्दल प्रश्न आलेला आहे. हे झाले दोन मुद्दे. तिसरा मुद्दा, अजून एक प्रश्न 62 क्रमांकाचा होता, त्याच्यात देखील 13-14च्याच बजेटवर काही प्रश्न आलेली आहे, त्याच्या संबंधात विचारलेले आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येतं की आयोग या ठिकाणी फक्त प्रिव्हियस इयर्सच्या डेटावर अवलंबून नसतो, तर जवळपास 5 वर्षाचा डेटा विंडो जे म्हटलेलं आहे, 5 इयर्स डेटा विंडो, ती कुठेतरी आपल्याला विचारात घ्यावी लागते. या तीन प्रश्नांना असं आपल्याला लक्ष देतंय. बघा, म्हणजे 12-13, 13-14 आणि पुन्हा 13-14, म्हणजे एकाच मुद्द्यावर आणि सेम वर्षीच्या डेटावर दोन प्रश्न तयार केलेले आयोगाने. सो 3 ते 5 वर्षाच्या महत्वाच्या आर्थिक घडामोडींचा ट्रेंड, सर्वच नाही परंतु जे काही महत्वाचे ट्रेंड आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावे लागतीलच. हे झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे टेक्निकल मास्टरी. बघा, तांत्रिक अचूकता, याचा अर्थ काय, तर लक्षात घ्या, 63 क्रमांकाचा जो प्रश्न आहे बघा, त्यामध्ये करंट डेली स्टेटस म्हणजे वर्तमान दैनिक दर्जा निकष, त्यामध्ये बेकारीचा दर सांगितलेला आहे की 6.6% होता. आणि मग त्या संकल्पनेशी, जी संकल्पना आहे ज्याने आपण बेकारी मोजतो, त्या संकल्पनेशी संबंधित काही वाक्य दिलेली आहेत आणि त्यापैकी कोणती वाक्य बरोबर आहे असं विचारलेलं आहे. परंतु एक समजून घ्यायचंय की वाक्य जरी दिलेली असली तरी ती ढोबळ नाही आहेत, वरच्या वर नाही आहेत. त्यामध्ये जवळपास बघा, हा जो डी पर्याय की अशी व्यक्ती 1 तास काम करते आणि 4 तासापेक्षा कमी असते, ते अर्धा दिवस काम केले म्हणून मानले जाते, म्हणजे बेकारीची ती डेफिनेशन त्यांनी विचारलेली आहे. सो या ठिकाणी हा टेक्निकल प्रश्न आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला ही जर टेक्निकल संकल्पना माहिती असेल, तांत्रिक बाब त्या मुद्द्याची, तरच याचं उत्तर देता येईल, बरोबर. त्यानंतर 30 दिवस, बरोबर, म्हणजे यावरून असं म्हणायचं आहे की आपल्याला कुठेतरी थोडं खोलवर काही मुद्द्यांसाठी काही खोलवर जाऊन टेक्निकल गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. ज्यावेळेस मी टेक्निकल असं म्हणतो याचा अर्थ काही डेटा असेल, काही डेफिनेशन असतील, काही कीवर्ड्स असतील, ते जर तुम्हाला माहिती असतील तर अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर देता येतं. त्याला आपण काय म्हणतो, टेक्निकल मास्टरी असं म्हणतो. किंवा 69 क्रमांकाचा प्रश्न बघा, आता नरसिंह समिती सर्वांना माहिती आहे, परंतु त्या समितीने खालीलपैकी कोणती सूचना बँकिंग क्षेत्रातील सुधारणा 1998च्या अंतर्गत केलेली नव्हती? आता सूचना काय केलेल्या आहेत किंवा रिकमेंडेशन काय केलेले आहे नरसिंह समितीने, हे जर आपल्याला व्यवस्थित माहिती असेल, हा देखील टेक्निकल भाग म्हणता येतो. म्हणजे मला जर रिकमेंडेशन माहिती असेल तर कोणती रिकमेंडेशन नाहीये हे मला अचूक ओळखता येतं आणि पुढे जाता येतं. म्हणजे या ठिकाणी वेग उत्तर देऊन चालणार नाहीये, बरोबर. सो जे काही समिती असतात, सो अभ्यास वरवरचा असून चालणार नाही, हे आपल्याला यातून समजून घ्यायचंय.
दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा तो म्हणजे 1991 नंतरचा बदल, the post reform era. आता कंबाईन परीक्षेच्या दृष्टिकोनातून रिफॉर्म हा जो मुद्दा आहे आपल्या सिलेबसचा, हा आयोगाचा आवडता विषय, बरोबर. मग यामध्ये जर तुम्ही 59 क्रमांकाचा प्रश्न बघितला तर 2017च्या परीक्षेमध्ये, मी पुन्हा पुन्हा 2017 का म्हणतोय, आपल्याला अंदाज यायला पाहिजे की नेमकं काय पॅटर्न आहे किंवा काय दृष्टिकोन आहे पेपर सेट करण्यामागे. बघा 2017मध्ये त्यांनी 1990-91 मध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू विचारलेल्या आहे. काय संबंध आहे? 17च्या परीक्षेमध्ये 90-91 मध्ये काय निर्यात करत होता भारत, का लक्षात ठेवा विद्यार्थ्याने, तर याच्यामुळे, रिफॉर्म पिरियडमुळे अत्यंत महत्वाची आर्थिक घडामोड ही 1990 मध्ये भारतामध्ये झाली. त्यामुळे त्यांना असं वाटते की विद्यार्थ्याला त्या गोष्टी, आर्थिक इतिहास म्हणजे भारताचा आर्थिक इतिहास हा अत्यंत महत्वाचा आहे आयोगासाठी. सो त्या वस्तू त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तसं काही संबंध नाहीये की 1989चं का लक्षात ठेवा, परंतु आर्थिक रिफॉर्मवर ते लक्षात ठेवायचं आहे. 68 क्रमांकाचा प्रश्न काय सांगतोय की पुन्हा आर्थिक सुधारणा झाल्या, मग त्याच्यानंतर अप्रत्यक्ष कर याचे एकूण कराशी गुणोत्तर. बघा कुठे विचार करणार आहे का आपण की अप्रत्यक्ष कर याचा एकूण कराशी गुणोत्तर काय, बरोबर. आता ही संकल्पनाच आधी माहिती पाहिजे. त्यानंतर आर्थिक सुधारणाच्या नंतर, सो ज्या काही आर्थिक सुधारणा आहेत त्याच्या आधीच्या नंतरच्या महत्वाच्या आकडेवारी तुम्हाला माहिती पाहिजे, ट्रेंड माहिती पाहिजे, जेणेकरून आपल्याला तो कंपेअर करता येतो. म्हणजे तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी विद्यार्थ्याचा असणं अपेक्षित आहे असं आयोगाला वाटतंय. सो आर्थिक सुधारणांचा इतिहास पाठच असायला पाहिजे, महत्वाच्या गोष्टी, बरोबर. ही महत्वाची गोष्ट आहे. कराचं गुणोत्तर किंवा आयात निर्यात अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आता थोडक्यात आपण ट्रेंड समजून घेण्याचा प्रयत्न केलाय की नेमकं 5 इयर विंडोचा डेटा लक्षात ठेवायला पाहिजे, थोडा खोलवर अभ्यास करायला पाहिजे किंवा आर्थिक सुधारणा ज्या आहेत त्याचा अभ्यास करायला पाहिजे. आता हे जे मी सांगतोय महत्त्व या मुद्द्यांचं, हे 2017च्या पेपरसाठी आहे. हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हायलाईट करतोय की 2017च्या पेपरच्या दृष्टिकोनातून हे मुद्दे मी बाहेर काढलेले. पुढचं मग आता अभ्यास कसा करायचा, म्हणजे इमॅजिन करा की 2017मध्ये जर आपण विद्यार्थी म्हणून असतो तर, किंवा तसा पेपर जर आता आला तर लक्षात घ्या, पहिली गोष्ट म्हणजे एलिमिनेशन मेथड. आता साधारणतः जे काही प्रश्न आपण बघितलेले ती कशा स्वरूपाची होती, म्हणजे बहुतांशी प्रश्न ही बहुविधानी होती, मल्टिपल स्टेटमेंट दिलेली होती. त्यामुळे जर आपल्याला चुकीचं विधान ओळखता आलं, जर शक्य असेल तर, अभ्यास असेल तर ते सोपं आहे, जर शक्य असेल किंवा 50-50% लॉजिक लावून देखील आपल्याला ऑप्शन्स कमी करता येतात, त्याच्यावरनं काही प्रश्नांची उत्तरं या सत्राच्या पूर्वपरीक्षेमध्ये देणं शक्य होती.
त्यानंतर गव्हर्नमेंट सोर्सेसचं महत्त्व हा पेपर अधोरेखित करतो. म्हणजेच आर्थिक पाहणी अहवाल असेल केंद्र शासनाचा, त्यातले ठळक मुद्दे, महाराष्ट्र शासनाचे ठळक मुद्दे आणि त्याचप्रमाणे बजेट, जवळपास सारख्याच वर्षीच्या बजेटवर दोन प्रश्न आलेली आहेत, बरोबर. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राचा बजेट आणि केंद्राचा बजेट हे दोन्ही बजेट ठळक आर्थिक घडामोडी त्यातल्या तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो अभ्यास करताना आपण लक्षात ठेवायचा आहे की स्टॅटिक प्लस करंट लिंक, बरोबर. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस म्हणजे त्या पेपर ज्यावेळेस सेट केला गेला त्यावेळेस जी समिती चर्चेमध्ये होती म्हणजे कॅशलेस समिती, त्या संदर्भाने प्रश्न आलेला आहे, बरोबर. म्हणजे नुकत्याच झालेल्या घडामोडींवर आणि प्लस त्याचे अध्यक्ष असतील, त्याचे कंपोजिशन असेल, त्याचं रिकमेंडेशन असेल किंवा उद्दिष्ट काय असेल यावर देखील आपण लक्ष ठेवणं अपेक्षित आहे. जर ठेवलं असेल तर तो पेपर आपला सोपा गेला असेल, बरोबर. म्हणजे न्यूजपेपर असतील ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये तरी आपल्याला डेफिनेशन्सवर म्हणजे टेक्निकल टर्म्सवर भर देणं आवश्यक आहे. कोणी जर म्हणत असेल की वरवर अभ्यास करून चालेल तर ते खरं नाहीये. जर टेक्निकल टर्म्स थोड्या जरी आपण व्यवस्थित केल्या तर प्रश्नाचं उत्तर जरी माहीत नसेल तरी आपण अंदाज लावू शकतो असं मला म्हणता येतं. प्रश्न क्रमांक 61 बघा, यामध्ये तुटीचा अर्थ भरणा म्हणजेच डेफिसिट फायनान्सिंग या संकल्पनेवर प्रश्न विचारला. अगदी व्याख्याच विचारलेली आहे. काय म्हटलेलं आहे की भारतामध्ये तुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात, म्हणजेच व्याख्या आहे, ऑप्शन दिलेली आहे, पर्याय निवडायचे आहेत. जर तुम्हाला तुटीचा अर्थ भरणा माहिती असेल, काइंड ऑफ he definitions आहे, टेक्निकल टर्म आहे इकॉनॉमिक्समध्ये, तर याचं उत्तर देता येतं. त्यानंतर अजून एक प्रश्न 70 क्रमांकाचा प्रश्न, यामध्ये पैशाचा पुरवठा, मनी सप्लाय M1 to M4. जर तुम्हाला मनी सप्लायची व्याख्या माहिती असेल तर तुम्हाला खालील वाक्य विचारात घेता येतात. मग त्यामध्ये पण काय विचारलंय की M1 संदर्भात प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, बरोबर. म्हणजे सोप्या शब्दात काय सांगायचंय की ज्या अर्थशास्त्रातील मूळ संकल्पना आहे जसंच्या तसं त्या कुठेतरी आपल्याला विचारात घ्याव्याच लागतात, आपण जरी भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असू. हा झाला मुद्दा. त्यानंतर आपण जर आता ओव्हरऑल जे काही विश्लेषण केलेलं आहे त्यावरून असं लक्षात येतं की 2017चा जो पेपर होता हा पेपर आकडेवारी आणि सखोल संकल्पनांचं मिश्रण आहे. म्हणजे फक्त आकडेवारी माहिती असून चालणार नाहीये, तर ज्या टेक्निकल कन्सेप्ट असतील, काही समिती असतील, काही स्कीम्स असतील, तर त्याची देखील सखोलपणे अभ्यास असणं आवश्यक आहे. त्यानंतर तथ्य आणि लॉजिक दोघांचं बॅलन्स 2017ची पूर्वपरीक्षेतला अर्थशास्त्राचे प्रश्न आपल्याला दिसून येतात. म्हणजे सर्वच आकडेवारीवर आधारित असं नाही, तर काही लॉजिकल देखील आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला ते आकडेवारी पाठच असायला पाहिजे किंवा लॉजिकने तुम्ही सॉल्व्ह करू शकतात किंवा एलिमिनेशन मेथडने तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. त्यानंतर काय शिकायचं आहे, बरोबर? म्हणजे आजच्या चर्चेतून आपल्याला काय शिकायचं आहे तर दोन गोष्टी, ते म्हणजे तथ्य आणि लॉजिक. या दोन गोष्टी आपल्याला अर्थशास्त्राचा अभ्यास करताना नेहमी लक्षात ठेवायचे. सो या 2017च्या पेपरवरनं मी एक गोष्ट सांगू शकतो, ते म्हणजे सार्वजनिक वित्त, पब्लिक फायनान्स, परकीय व्यापार ज्याला आपण फॉरेन ट्रेड म्हणतो आणि बँकिंग, हे तीन जर मुद्दे आपण जर व्यवस्थित केले तर आपण जवळपास 10+ मार्क्स या 2017च्या पेपरमध्ये नक्की मिळवले असते, बरोबर? किंवा एव्हाना आज देखील 25-26 मध्ये देखील हे तीनही मुद्दे तुम्ही जर सर्वच पेपर बघितले तर सर्वच वर्षी या तीनही मुद्द्यांचं महत्त्व वेळोवेळी अधोरेखित झालेलं आहे, बरोबर? सो अशा प्रकारे आपण 2017 कंबाईन गट ब पूर्वपरीक्षा 2017 मध्ये झाली होती, त्यामध्ये जे 15 प्रश्न अर्थशास्त्रावर विचारले गेले होते त्यांचं थोडं सखोलपणे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेतू एवढाच की जी प्रश्नपत्रिका आली होती त्यामध्ये अर्थशास्त्राचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, सिलेबस आणि PYQ सोबत घेतो, तर आपला अभ्यास अधिक अचूकपणे होतो. मग ती अचूकता अजून वाढवण्यासाठी हे आजचं विश्लेषण होतं. आपण मास्टर क्लास म्हणून या सेशनला म्हणणार आहोत. आपण आता याच्यानंतर प्रत्येक सेशन विविध वर्षांचे पूर्वपरीक्षा म्हणजे आता 18 असेल, 19 असेल आणि 25 पर्यंत, त्यानंतर मुख्य परीक्षा देखील त्यांचे जे अर्थशास्त्राचे प्रश्न त्यामध्ये आलेले आहेत त्यांचं देखील अशाच पद्धतीने आपण तांत्रिक विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आपण या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे. होप तुम्हाला आजचं सेशन समजलं असेल, त्यामुळे थांबूया या ठिकाणी, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नेक्स्ट PYQ सोबत. धन्यवाद.